नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मुक्ता ही सागरला सावनीविषयी बोलत असते. मुक्ता म्हणते की आता त्या सावनीला मी सोडणार नाही आणि रागाने मुक्ता आता ड्रॉवरमधून एक पुडी बाहेर काढते आणि ती सागरसमोर धरते. तेव्हा आता सागर म्हणतो की हे काय आहे मुक्ता? तर लगेचच मुक्ता म्हणते की हे विष आहे, विष. ते ऐकून दरवाजाच्या आडून ऐकत असलेल्या सावनीला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सागर आता मुक्ताला म्हणतो की मुक्ता, तुम्ही हे काय करताय? तर आता मुक्ता म्हणते की मी जे काही करते ते बरोबर विचार करून करते. आता मुक्ता म्हणते की जर कधीतरी चिखल साफ करायचा असेल तर त्या चिखलामध्ये उतरावंच लागतंय आणि आज मी माझ्या समोरचा चिखल साफ करायला निघाले. मुक्ता म्हणते हे विष आता मी त्या सावनीच्या ज्यूसमध्ये तिला प्यायला देणार आहे. हे ज्यूस पिताच तिला मळमळायला लागेल, मग ती तिला मरायची भीती वाटेल आणि जीवाच्या भीतीने माझ्याकडे ती भीक मागेल. तेव्हा आता लगेचच आता म मुक्ता म्हणते की सावनी आहे, तिला सावनी म्हणतात, ती लगेच सत्य काही वधून मोकळं नाही होणार आणि हे जर विष तिने घेतलं तर तिचा वाचायचा काही चान्सच नाही. असे आता मुक्ता सागरला बोलताच इकडे सावनीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. ते सगळं ऐकल्यानंतर सावनी विचार करते की या मुक्ताचं डोकं बिकं फिरलंय की काय आणि ही एवढ्या टोकाचा कसा विचार करू शकतेस, असला देखील विचार करेल काही आणि कसा केला असे आता सावनीला प्रश्न पडलेला असतो. आणि चक्क विष देऊन मुक्ता आज मला मारणार आहे अशी भीती आता सावनीसमोर सावनीला वाटत असते. इकडे आता स्वाती ही आता इंद्रासोबत आणि कोमलसोबत तिथे बसलेली असताना मुक्ता तिथे येते. तर आता इंद्रा मुक्ताकडे बघत म्हणते की बघ ना, आपली कोमल त्या अभिषेकच्या कचाट्यात सापडली नाही म्हणून वाचली आणि म्हणून ती आज इथे माझ्या नजरेसमोर बसलेली आहे, असे रडतच इंद्रा बोलत असते. सागरसुद्धा तिथे बसलेला असतो. तेव्हा आता मुक्ता म्हणते की आई ऐका ना, आपण या विषयावरती आता नंतर बोलूयात. इकडे आता मुक्ता म्हणते की आपली कोमल सी ए झाली आहे आणि ही केवढी मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण सेलिब्रेशन केलंच पाहिजे आणि आपल्यासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची ही गोष्ट आहे असे मुक्ता बोलते. तेवढ्यात आता सावनीसुद्धा ते तिथे येऊन ते सगळं ऐकत असते आणि सावनी विचार करते की आतमध्ये तर ही मुक्ता काय वाईट ओबडधोबड बोलत होती आणि इथे काय तर आता हे वेगळंच बोलते. तर आता मुक्ता म्हणते की आपली कोमल सी ए झाली आणि त्या आनंदामुळे मी सगळ्यांसाठी खीर केली, तेव्हा तुम्ही सगळेजण खीर खाणार ना? तर आता सगळ्यांना आनंद झालेला असतो, पण सावनीला आता मोठा धक्का बसलेला असतो.
लकी म्हणतो की वा वा क्या बात हे वहिनी, एकच नंबर. मुक्ता म्हणते की चला तर मग आज आपली कोमल सी ए झाली तेव्हा सगळेजण खीर खाणार आहे. आणि आता मुक्ता म्हणते की सावनी तू सुद्धा खाणार ना? तर सावनी भानावर येत म्हणते की हा हा. आणि आता लगेच आलेच असे म्हणत मुक्ता ही किचनमध्ये जाते. तर इकडे सावनी विचार करते की या खिरीमध्ये तर हिने विष घातलं नसेल ना. आणि आता मुक्ता ही प्रत्येकाला आता वाटी घेऊन त्यामध्ये खीर भरत असते. आणि आता मुक्ता ही प्रत्येक वाटीमध्ये खीर टाकून लकीला बोलावते आणि म्हणते की हे सगळं जरा घेऊन जातोस का? तर लकी म्हणतो हो हो आलोच वहिनी. आणि आता लकीने त्या सगळ्यांना खीर घेऊन जाताच इकडे मुक्ता ही अजून दोन वाटीमध्ये खीर टाकते आणि ती विषाची पुडी आता एका वाटीमध्ये टाकते. तर तेवढ्यात सावनी ते बघते आणि सावनीला मोठा धक्का बसतो. आणि आता मुक्ती मुक्ता ती खिरीची वाटी आता सावनीकडे देत म्हणते की तुम्ही सुद्धा घ्या ना. तर आता घाबरतच सावनी म्हणते की नको नको अगं तुला भूक लागली असेल तूच घे. आणि ती खिरीची वाटी पुन्हा ट्रेमध्ये ठेवते. तर पटकन आता सागर तिकडे पळत येतो आणि मुक्ताला म्हणतो की अहो तुम्ही काय करता इथे, चला बरं तुम्ही. आणि तो ट्रे आपल्या हातात घेऊन तो ट्रे फिरवून आता ती पुन्हा त्यातील एक खिरीची वाटी आता सावनीच्या हातात देतो आणि मुक्ताला लवकर चला असे म्हणत आता तिकडे घेऊन जातो. सावनी आता बुचकाळ्यात पडलेली असते नेमकं कोणत्या वाटीमध्ये विषाची खीर आहे म्हणून. आणि आता लगेचच मुक्ता ही घाबरते, कारण मुक्ताला सुद्धा कोणत्या वाटीत विषाची खीर आहे हे समजत नसतं आणि घाबरतच आता मुक्ता ती खीर खाऊ लागते. तर आता इकडे सावनीला लगेचच मुक्ताकडे बघून कळालेलं असतं की ती विषाच्या खिरीची वाटी नेमकं आता सागरने मुक्तालाच दिली. आणि आता सावनी देखील खूप खुश झालेली असते. आणि आता घाबरतच ती खीर खात मुक्ता सावनीला म्हणते की तुम्ही पण घ्या ना. तर आता सावनीकडे बघत आता मुक्ता हळूहळू खीर खाऊ लागते. तर सावनी आता मुक्ताकडे बघते आणि विचार करते की सागरने तर मुक्ताचा डाव तिच्यावरच उलटवला. आणि आता सावनी देखील खीर खाऊ लागते. आणि आता इकडे सावनीकडे बघत मुक्ता विचार करते की सावनी आता तुझा तमाशा सुरू होणार आणि आता तुला खरं बोलावंच लागेल. तेव्हा आता मुक्ता ही तिला कसं तरी होण्याचं आता नाटक करते. तर सावनी खुश होते. मुक्ता पटकन सोफ्यावर कोमल शेजारी येऊन बसते. तर आता तिच्याकडे बघत आता सावनी विचार करते की तू मुक्ता आता विष खा आणि मी खीर खाते असे म्हणत आता सावनी ती सगळी खीर खाऊन घेते. आणि आता मुक्ता ही सागरकडे बघते. तर सागर मुक्ताला खुणवतो आणि मोठ्या आयटीत स्टायलिशमध्ये ती खिरीची वाटी घेऊन आता सावनीसमोर मुक्ता आता खीर खाऊ लागते. तर आता सावनी ही मुक्ताकडे बघता सावनीला आता पुन्हा घाबरगुंडी उडून मोठा धक्का बसलेला असतो आणि ही तर मोठ्या आयटीत खीर खाऊ लागली ना, काहीला काहीच झालं नाही, म्हणजे विषाची खीर तर आपल्याच वाटीत होती की काय, अशी भीती आता सावनीला वाटू लागते.
इकडे आता स्वाती म्हणते की मुक्ता खीर खरंच खूप छान झाली बरं का. तर मुक्ता हसतच म्हणते हो ना. तर आता इकडे सावनीला तिच्या घशामध्ये कसे तरी होऊ लागते आणि आता सावनी विचार करते की म्हणजे आता ही विषाची खीर मीच खाल्ली आणि आता म्हणजे मी मरणार. आणि ताबडतोब आता सावनी ही गरगरायला लागते आणि आता ती खिरीची वाटी आता टेबलवर ठेवीत सावनीचे झोकांडे जाऊ लागतात. तर सगळेजण सावनीसमोर येतात. सागर म्हणतो काय होतंय तुम्हाला? तर सावनी म्हणते की मला गरगरायला लागलंय. तर आता सावनी म्हणते की मला श्वास घेता येत नाहीये, श्वास घ्यायला त्रास होतोय आणि या मुक्ताने वाटीमध्ये खिरीमध्ये विष टाकलंय विष. ते ऐकून इंद्राला मोठा धक्का बसतो. तर आता घाबरत झोकांडे देत आता सावनी म्हणते मला मरायचं नाहीये. पुढे येत मुक्ता म्हणते की अहो तुम्ही गुन्हेच एवढे केले आहेत तेव्हा आता त्यासाठी ही शिक्षा तर काहीच नाहीये. आता मुक्ता सावनीकडे बघते आणि म्हणते की आता हे विष तुझ्या अंगामध्ये हळूहळू पसरत जाईल. मी डॉक्टर आहे ना, म्हणून मी तुम्हा सगळ्यांना सांगते बरं का पुढे काय काय होईल. मुक्ता म्हणते की हळूहळू मग बॉडीचा एक एक पार्ट बंद पडत जाईल. सुरुवात झाली का तर सावनी आता खूप घाबरलेली असते. मुक्ता म्हणते की त्यानंतर मात्र हळूहळू तुझा श्वास कमी होत तुझा आत्मा आणि लगेचच मुक्ता वर बघते. मुक्ता म्हणते की किंवा असं देखील होईल बरं का, तू मरणार नाही पण कोमामध्ये जाती जाशील आणि कोमामध्ये जरी तू गेली ना तरी तुझा जगून काय उपयोग. तर आता सावनी घाबरतच म्हणते की अगं तू काय बोलतेस, तुला कळतंय का? तर आता लगेचच पुढे येत सावनी सागरला धरू लागते आणि म्हणते की सागर मला मरायचं नाहीये, मला वाचव. तर सागर हा मागे होतो आणि त्याच्या खिशातील इंजेक्शन आता मुक्ताकडे देतो. तर लगेचच मुक्ता म्हणते की कारण या विषाचा अँटीट्यूड माझ्याकडे आहे. मुक्ता म्हणते की हे अँटीट्यूड जर तू पाच मिनिटात घेतलं तरच तू वाचशील सावनी. पटकन सावनी पुढे येते आणि मुक्ताला म्हणते की दे दे, मला खूप त्रास होतोय. तर मुक्ता म्हणते जा, मी नाही देणार आणि मुक्ता बाजूला जाते. पुढे येत सावनी म्हणते की असं काय करतेस मुक्ता. तर आता खाली बसतच सावनी आता आळीपिळी देऊ लागते. बोट करत म्हणते की अहो तुम्हीच सांगा ना, हिने विष घातलं होतं आणि मी मरेल, वाचवा मला. तर आता लगेचच बोट करत सावनी म्हणते की ही बाई जेलमध्ये जाईल आणि ही बाईच नाही तर एका खुनाच्या आरोपाखाली तुम्ही सगळेजण जेलमध्ये जाताल, तेव्हा मला वाचवा. तर आता मुक्ता म्हणते की फक्त एका अटेवरती मी ही इंजेक्शन देईल, माझ्या लग्नाच्या दिवशी काय झालं होतं ते सगळ्यांसमोर सांग. ते ऐकून आता इंद्रा म्हणते की ए सावनी, तू मरायला टेकलीस तरीसुद्धा तुझी मिजाज जरीसुद्धा कमी होत नाहीये. इंद्रा म्हणते की एवढं सगळं होऊ राहिलंय तरीसुद्धा तू आम्हाला धमकी देते, ती काय विडी आहे का तुला वाचवायला? मग इंद्रा म्हणते की तू आम्हा सगळ्यांना खूप त्रास दिलाय, तेव्हा मर नाही तर काही कर, आम्ही तुला वाचवणार नाही. आता ते इंजेक्शन देण्यासाठी सावनी विनवणी करत असते. सावनी मोठ्याने ओरडत म्हणते की मला खूप त्रास होतोय, दे आणि सागर सांग ना तू हिला इंजेक्शन द्यायला. तर आता सागर पुढे येत म्हणतो की मुक्ता तुला इंजेक्शन म्हणजे ते औषध देत नाही पण मी देईल. तर आता सावनी म्हणते दे ना मग. तर आता सागर म्हणतो नाही, जोपर्यंत तू तुझ्या पापाचा पाढा वाचत नाही तोपर्यंत नाही. तर आता लगेचच मुक्ता म्हणते की बोल बोल पटकन, टाईम फार कमी राहिलाय बरं का, आणि अभिषेकशी तुझा काय संबंध आहे. मुक्ता म्हणते की आता आपल्या हातात वेळ नाही बरं का, पटापट सगळे गुन्हे कबूल करून टाक आणि हे औषध घे. तर आता सावनी उठून उभं राहत म्हणते की एवढं सगळं होऊनही मला ब्लॅकमेल करतेस. तर आता मुक्ता म्हणते वेळ फार कमी आहे आणि कधीही वर जाऊ शकते बरं का तू सावनी, बोल पटकन. मुक्ता म्हणते की हातवारे करू नकोस अगं, एनर्जी वाचव नाही तर अजून लवकर वर जाशील. तर आता इंजेक्शन पुढे धरत मुक्ता म्हणते जीवाची भीक मागायची मग माग लवकर आणि सांग पटापट. सावनी म्हणते की अगं पेशंटशी डॉक्टर काय असे वागतात का? तर मुक्ता म्हणते हो, पण तू काय माझी पेशंट नाहीये सावनी. सागर म्हणतो की आणि जरी तू पेशंट असती तरीसुद्धा मी त्यांना तुला वाचू दिलं नसतं, कारण आठव तुला कोणत्या परिस्थितीत त्या इथे घेऊन आल्या होत्या. तर आता सागर म्हणतो की पण काय कचरा तो कचराच तो घराच्या बाहेरच असायला हवा, तेव्हा तुला जर वाचायचं असेल तर बोल पटकन सावनी. सागर म्हणतो आठव सावनी, त्या दिवशी तुझी आज जी अवस्था झाली होती तशीच त्यांची देखील अवस्था झाली होती. पाण्याच्या एका एका थेंबासाठी त्या तडफडत होत्या आठवते. तर ते ऐकून इंद्राला मोठा धक्का बसलेला असतो. त्या दिवशी तुझ्यासाठी त्या मरणाच्या दारात उभ्या होत्या आणि तू तू तर तुझ्या जीवासाठी आता मरणाच्या दारात टिकलीस. तर आता सागर म्हणतो की तुझ्याकडे फक्त दहा सेकंद आहेत, तेव्हा तुला सांगायचं तर सांग नाही तर मर. ते ऐकून आता सावनी आता कोमलकडे येऊन हातापाया पडू लागते, स्वातीकडे सुद्धा हातापाया पडू लागते, कुणीतरी सांगा आणि ते इंजेक्शन द्या मला अशी विनवण्या करू लागते. इकडे आता विनवण्या करत सावनी म्हणते की तू एक डॉक्टर आहे तेव्हा तू मला विष नाही देऊ शकत. तर लगेच सागर म्हणतो अगदी बरोबर, मुक्ताने तुला विष नाही दिलं तर ते विष मी तुला दिलंय. ते ऐकून आता सावनीला मोठा धक्का बसतो आणि लगेच सावनी ही खाली कोसळते. तेवढ्यात आता सागर मुक्ताला खुणावतो तर ते इंजेक्शन पुन्हा सावनीसमोर धरत मुक्ता खाली बसते आणि म्हणते की हे जर इंजेक्शन तू वेळेत घेतलं तरच तुझा जीव वाचेल, नाही तर तू जाणार आता. आणि लगेच आता सागर सुद्धा खाली बसतो आणि ते इंजेक्शन घेऊन आता त्यातील एक एक औषधाचा थेंब बाहेर आता काढू लागतो. तर आता मुक्ता म्हणू लागते टिक टिक, तर ते इंजेक्शनचे औषध आता बाहेर खाली पडत असते आणि आता सावनी ते औषध घेण्यासाठी भीक मागत असते. आणि शेवट सावनी म्हणते की सगळं सांगते मी आणि हे सगळे गुन्हे मीच केलेत आणि तुला मारण्याचा प्लानसुद्धा मीच केला होता. आणि ते ऐकून आता इंद्राला मोठा धक्का बसतो. आणि आता लगेचच सावनी म्हणते की लग्नाचे लग्न कोमलच्या लग्नाचा आणि सगळ्या गुन्ह्यांची कबुली मी देते आणि हे सगळं मीच केलंय. तर इंद्राला मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब मुक्ता आणि सागर उठून उभा राहतात आणि लगेचच आता सावनी म्हणते की या कोमलच्या आणि अभिषेकच्या लग्नाचा सुद्धा डाव मीच रचला होता, तेव्हा आता आपण अभिषेककडे जाऊन कोमलशी लग्न करण्याचे कसे सांगितले होते हे सगळे आता सावनीच्या डोळ्यासमोर येऊन सावनी आता ते सगळं पटापट पोपटासारखे बोलत असते आणि सांगत असते. आपण कसे अभिषेकला जाऊन भेटलो आणि सांगितले की जर तुला त्या घरात एंट्री मिळवायची असेल तर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे कोमल आणि कोमलशी लग्न करायचं, हे आपण कसे अभिषेकला सांगितले आणि त्यासाठी आपण अभिषेकला कसे पैसे दिले हे सगळं आता फडाफडा पोपटासारखं सावनी सांगत असते. इकडे आता सावनीने अभिषेकला सांगितलेलं असतं की ठरल्याप्रमाणे कोमल शी तू प्रेमाचे संबंध तयार करशील, कोमल तुझ्या प्रेमात पडेल, मग घरचेही हळूहळू लग्नाला तयार होतील आणि त्याच वेळेस तू निघून जाशील आणि मग माझा बदला पूर्ण होईल. हे सगळं आता सावनी इंद्रासमोर सगळ्यांना सांगते. तेव्हा ती ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सावनी म्हणते की मला तुमच्या सगळ्यांची या घरात येऊन बरबादी बघायची होती आणि म्हणून मी हे सगळं केलं आणि तुमचे हाल बघायचे होती, तुमची ही झालेली अवस्था बघायची होती, म्हणून मी हे सगळं केल्याची सावनी फडाफड बोलते. सावनी म्हणते की अनुजाचं लोकेशनसुद्धा मी ट्रेस केलं होतं, काहीही करून तू आणि अनुजा लग्नात पोचू नये आणि आपण कसे मुक्ताला पकडले होतं आणि पाण्याच्या टँकमध्ये कसे आता मुक्ताला पकडले होते हे सगळं आता सावनी तिच्या तोंडाने सांगते आणि ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता हे सगळं जे काही केलं ना ते मीच केलंय आणि मला तुमची तडफड बघायची होती, तुमची बरबादी बघायची होती आणि हे अभिषेकला सुद्धा अभिषेकने जे जे काही केलं ते सगळं माझ्या सांगण्यावरून केल्याचे आता सावनी बोलताच रागाने मुक्ता आता सावनीचा हात धरते आणि सावनीला घरातून बाहेर काढते. त्याच वेळेस आता लगेचच सावनी म्हणते की मला सावनी म्हणतात, मी काही हार मानणारातली नाही आणि तुमची बरबादी करूनच राहील आणि माझी आज तुम्ही जी अवस्था केली ना तीच अवस्था कोमलची होईल. तेव्हा रागाने सागर पुढे येत आता पुन्हा सावनीला ढकलतो आणि म्हणतो चल निघ. तर आता लगेचच सावनीला सगळ्यांनी घराबाहेर काढलेलं असतं. तर आता सावनी म्हणते की कोणीच या कोमलशी लग्न नाही करणार. तर सागर म्हणतो माझं नाव सागर आहे, मी म कोमलचं लग्न लावूनच दाखवीन. तर आता इकडे मुक्ता आणि सागरनी मोठी भयानक प्लान करून डाव खेळून सावनीच्या तोडून आता सगळ्या पापांची कबुली घेऊन घेतलेली असते आणि सावनीने तिच्या तोंडाने मारायच्या भीतीने सगळा पापाचा पाडा पोपटासारखा भडाभडा वाचलेला असतो आणि आता सावनीची सागर आणि मुक्ताने हकालपट्टी केलेली असते. तर आता सागर आणि मुक्ता कोमलचं कसं पुन्हा लग्न लावतात हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.